Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, nagar news 24 मध्ये आपलं स्वागत.
रेल्वे स्टेशन रोड येथील गायके मळा आणि लिंक रोडच्या डांबरीकरणाच्या कामाचे उद्घाटन. भाजपाचे खासदार आणि पालकमंत्री यांनी शहरात विकासाची उपलब्धी करून दिली. ॲडव्होकेट अभय आगरकर. गेल्या काही वर्षांपासून रखडलेल्या रस्त्यांचा प्रश्न मार्गी. रेल्वे स्टेशन परिसरातील नागरिक थेट लिंक रोडला जोडले जाणार. रेल्वे स्टेशन रोड गायके मळा ते लिंक रोडला जोडणाऱ्या व नागरिकांसाठी आवश्यक असलेल्या रस्त्यांच्या डांबरीकरणाच्या कामाचे उद्घाटन भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांच्या हस्ते करण्यात आले. तर मागील काही वर्षांपासून रखडलेल्या या रस्त्याचे काम मार्गी लागल्याने नागरिकांनी होणाऱ्या अडचणींपासून सुटकेचा निश्वास सोडला. या रस्त्यामुळे रेल्वे स्टेशन परिसरातील नागरिक थेट लिंक रोडला जोडले जाणार आहेत. भाजपाचे शहर सचिव दत्ता गाडळकर, विशाल खैरे आणि विजय गायकवाड यांनी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्याकडे सदर रस्त्यांसाठी पाठपुरावा करून रखडलेल्या या रस्त्याचे काम मार्गी लावले. रस्त्याच्या कामाच्या उद्घाटनाप्रसंगी विजय गायके, सतीश भागवत, सुभाष चोभे, सचिन शहाणे, बालाजी काळे, अशोक काळे, ऋषभ गांधी, सुनील वैराळ, सुरेश निर्भवने, रमाकांत दिवटे, भगवान खाटमाळ, खामकर, करडे, गांधी, पिंपळे, पूजा दिवटे, मोनेताई, गांधी मॅडम आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी उपस्थित गायके मळ्यातील सर्व माझे बांधव भगिनी आणि विशेष करून या कार्यक्रमाबरोबर माझ्याबरोबर इथं आलेले दत्ता गाडळकर असतील, विशाल खैरे असतील, गायकवाड असतील, अशोकराव गायकवाड असतील, नाना भागवत साहेब, सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या नगर शहराचा परिसर पाहता एकंदरीत आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेचं एकंदरीत परिस्थिती पाहता महापालिकेची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. आणि अशा हलाखीच्या परिस्थितीमध्ये आपण पाहतो की गेल्या अनेक दिवसांपासून आपण या ठिकाणी संघर्ष करत आहोत. आपल्या या भागासाठी सातत्यानं आमची मंडळी देखील प्रयत्न करतात, परंतु सकाळ झाली 7:30-8 वाजले नाही तर विजू भाऊ माझ्या दारात असतात. साहेब, आमच्या या भागामध्ये लाईटी नाही, इथून तिथून लाईटी नव्हत्या, त्यावेळेस आपण लाईटीचं काम या ठिकाणी मागील काळामध्ये सर्व ठिकाणी स्ट्रीट लाईटचं काम आपण करून दिलेलं आहे. त्याच्यानंतर रस्ता फक्त वीट भट्टीपर्यंतच होता, त्यापुढं रस्ता मंजूर नव्हता. तो रस्ता झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी सकाळी परत विजू भाऊ माझ्या दारात, आम्हाला का सोडून दिला, आमचा अर्धा रस्ता का केला नाही? तर तो नंतर मग आपण रेल्वे पुलापर्यंत आपण तो रस्ता करून दिला. त्याच्यानंतर या पुलाच्या या इथलच्या अंतर्गत रस्त्या संदर्भामध्ये आमच्या अनेक वेळा त्यांचे जावई ज्यावेळेस महापौर होते त्या काळामध्ये सुद्धा हा रस्ता मंजूर झाला होता. तसा म्हणजे डांबरीकरणावर आता हे जे खडीकरण झालं, मजबूतीकरण झालं, या कॉलनीमधले किमान 8 रस्ते हे अभिषेक कळमकरांच्या काळामध्ये मंजूर झालेले होते, परंतु ते का झाले नाही हा संशोधनाचा विषय आहे. विकास कामं करत असताना कोणाच्या वार्डात कामं होतात, कोणाशी याच्यात नागरिकांना याच्याशी काही देणं घेणं नसतं. नागरिक हा तुमचा कर भरणारा माणूस आहे, कर पात्री आहे आणि तो आपले ज्यावेळेस आपण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ज्यावेळेस कर भरतो त्यावेळेस त्याला सुविधा देणं हे स्थानिक स्वराज्य संस्थेचं काम असतं.
आज प्रभाग क्रमांक 15 मधील गायकेमाळा ते लिंक रोड हा अत्यंत महत्त्वाचा रस्ता आज माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या निधीतून व नामदार राधाकृष्ण विखे साहेब तसेच आमचे सर्वांचे मार्गदर्शक माननीय अभयजी आगरकर साहेब तसेच विशालजी खैरे, विजयजी गायकवाड या सर्वांच्या प्रयत्नातून हा अत्यंत महत्त्वाचा रोड आम्ही सर्वांच्या प्रयत्नाने मार्गी लावलेला आहे. तसंच याचबरोबर गड्डमघर ते रेल्वे लाईन ब्रिज हा पण अति महत्त्वाचा रोड, तो बी आम्ही मार्गी लावून सिमेंट कॉन्क्रीटचा रोड आहे, तो येत्या 4-5 दिवसात त्याचं पण उद्घाटन होऊन तो बी आम्ही काम लवकर चालू करणार आहे. तसेच गायकेमाळा ते इंगळे वस्ती हा पण अति महत्त्वाचा रोड या ठिकाणी मध्ये मंजूर झालेला आहे, त्याचं पण उद्घाटन एवढ्या 8-10 दिवसामध्ये आम्ही आजच्या सध्या ते बी करणार आहे. तसेच पंचशील भागातील कॉन्क्रीट करण्याचं काम पण मंजूर झालेलं आहे. अजून येणाऱ्या काळामध्ये आता आचारसंहिता असल्यामुळे भरपूर कामं आम्ही या भागातले पण तुम्ही जे अडचणी सांगितल्या आहेत, अंतर्गत डांबरीकरणाचा जो विषय सांगितलेला आहे तो बी आम्ही तुमचा पाण्याचा प्रश्न मार्गी लागल्यानंतर आम्ही मान्य तात्यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरात लवकर हा विषय कसा मार्गी लागेल यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करणार आहेत. आणि खरं एक आनंदाची गोष्ट आहे की आम्ही काही पदावर नसताना तात्यांसारखे व खासदार सुजयदादांनी आम्हाला जे पाठबळ दिलं व लोकांचे ज्या खऱ्या अडचणी ते सोडवण्यासाठी आम्हाला प्रयत्न केले, ताकद दिलेली आहे, याचा खरा आनंद आम्हाला आज होऊ राहिलेला आहे. त्यामुळे मी मान्य खासदार सुजयदादा व अभयजी आगरकर साहेब यांचा माझा धन्यवाद देतो की तुम्ही आम्हाला जी संधी देऊन आज लोकांमध्ये जे समस्या आहे ते मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करत. मी सर्वांचा म्हणून धन्यवाद देतो व नागरिक या ठिकाणी आज जर सर्वजण उपस्थित राहिलात सर्वांचा मनापासून धन्यवाद देतो.
रस्त्याची मेन अडचण म्हणजे आता सॉल्व्ह झालेली आहे. आता या सगळेच मान्य पदाधिकाऱ्यांनी सॉल्व्ह केलेलं आहे आणि भविष्यात असंच सहकार्य करा. मुलांसाठी इथं खेळायला काहीतरी करता येईल तर ते एक पहा आणि महिलांची रिक्वेस्ट आहे की इकडे एखादं मंदिर वगैरे काही करता येईल तर करा.
ओपन स्पेस आहे आम्हाला, ओपन स्पेस फक्त थोडंसं डेव्हलप करण्यासाठी बघा.
हा, ओपन स्पेस. हा.
इंगळे वस्ती ते लिंक रोड डांबरीकरणाचा कामाचा शुभारंभ च्या कार्यक्रमाप्रित्यर्थ जमलेले सर्व माझे गायकेमळ्यातील बंधू आणि भगिनी, आपल्या नगरचे भाजप शहराध्यक्ष माननीय अभयजी आगरकर आणि सर्व मान्यवर इथे जमलेले आहेत.
सगळ्यांनी समस्या मांडलेल्या आहेत आणि त्या संदर्भात आज भूमिपूजनाचा कार्यक्रम आपण इथे साजरा करतो आहोत किंवा करत आहोत. तर त्याबद्दल आता महिलांनी आणि सर्वांनी आमच्या मळ्यातल्या परिसराच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पण त्यांनी मागल्या आहेत. पाईपलाईन आहे, पाईपलाईनचे काम आहेत, अंतर्गत रस्ते आहेत, नंतर काय किरकोळ मंदिराचं काम वगैरे आहे, हे सर्व कामं त्यांनी मार्गी लावावेत त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांना विनंती करतो आणि गायके मळ्याच्या सर्वांच्या वतीने, महिलांच्या आणि पुरुषांच्या वतीने तुमचा सगळ्यांचा धन्यवाद देतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.